चंद्रपुरातील जुनी पडोली विचोडा भागातून C S T P S reject coal ते आवंठा डॅमकडे राख वाहून नेणारे हायवा दहा बारा चाकी ट्रक सातत्याने धावत असतात. परिणामी रस्त्याच्या चक्काचूर झालेला आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांना शेतात जाणे कठीण झाले आहे. सी एस टी पी एसच्या राख वाहनांमुळे रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यात पावसाचे पाणी भरले आहे. रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाल्याने शेतकऱ्यांना जाणे येणे मुश्किल झाले आहे. शेतकऱ्यांचा या रस्त्याच्या समस्येबाबत आतापर्यंत सी एस टी पी एस प्रशासनाला वारंवार निवेदन दिले आहे. मात्र सी एस टी पी एस प्रशासनाने या समस्येची दखल घेतली नाही. सी एस टी पी एस प्रशासनाने येत्या पंधरा दिवसात हा रस्ता दुरुस्त न केल्यास सी एस टी पी एसची वाहतूक बंद पाडणार असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना चंद्रपूर शहर प्रमुख माजी नगरसेवक सुरेश पचारे यांनी दिला आहे.
सकाळी सी टी पी एसचे इंजिनियर श्री गेडाम यांनी या ठिकाणी एक फुटाचा पाईप आपल्याला दाखवत आहे मी. हा एक फुटाचा पाईप या ठिकाणी टाकलेला आहे आणि पाण्याचा प्रवाह येतो खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण बघू शकता आता पाणी किती जमा झालेलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी येते. यांना मागच्या वेळेस आम्ही निवेदन दिले, मुख्य अभियंत्याला निवेदन राठोड साहेबांना दिलं, त्यांना मागणी केली या रस्त्यावर डागडुगीची करा, या ठिकाणी एखादा रपटा बनवा. आम्ही निवेदन दिले शेतकऱ्यांना. या साईडला तुम्ही बघितलं, दोन्ही साईडला शेतकरी आहेत, जवळजवळ बावन्न शेतकरी या पट्ट्यामध्ये आहेत. फक्त या विचोळ्या फाट्यापासून नदीपर्यंत बावन्न शेतकरी आहेत, शेत आहेत आणि प्रत्येक जणाला हा रस्त्याचा वापर करावा लागते. सी टी पी एसनं नाही काही नाही गावं दत्तक नाही घेतले, पडोली नाही घेतला, विचोळा नाही घेतला, तर कमीत कमी त्यांच्या स्वतःच्या रस्त्याची तर डागडुगीची करायला पाहिजे. आम्ही त्यांना डागडुगीजीबद्दल वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत, पण त्यांनी कोणतीही डागडुगीजी नाही करता हा एक फुटाचा पाईप आणून टाकला. पाईप आणून टाकल्या कालपासून या ठिकाणी ट्रॅफिक जाम आहे. मी सकाळी गाडी घेऊन आलो, मला जाताच नाही आला पलीकडे, त्याच्यामुळं मी वापस गेलो, त्या अधिकाऱ्यांना फोन केलं, त्याच्यानंतर त्यांनी तात्काळ हे माती आणून टाकलेली आहे. आपण बघू शकता मी मातीवर उभा आहे आता, हे माती आणून टाकली आहे. हे काय इंजिनियर आहे का हमाला आहेत मला काही समजत नाही. सी टी पी एसमध्ये पैसे देऊन लागलेले आहेत का काय असं वाटते मला, कारण त्यांना समजत नाही बोल्डर टाकायचं का माती टाकायची. या मातीवर तुम्ही बघत आहे, या मातीवर खरोखर वाहनं चालतील का? सी टी पी एसमधून राखळ निघते, ते म्हणतात का आमची राखळच नाही. तर पंधरा दिवसाच्या आत त्यांनी जर खरोखर या राखळेचा बंदोबस्त नाही केलं किंवा या रस्त्याचा बंदोबस्त नाही केलं तर मी यांचं एकही वाहन इथून जाऊ देणार नाही. रस्ता खोदून टाकीन, नाही तर मी स्वतः झोपून जाईन या रस्त्यावर, पण मी इथून एकही वाहन त्यांचा जाऊ देणार नाही, एवढंच मी बोलतो. आणि शेतकऱ्याला जो नाहक टेन्शन देऊन राहिले आहे, शेतकऱ्याच्या गाळ्या ढोरं पडून राहिले आहे, पोरं पडून राहिलेले आहे, या ठिकाणी टू व्हीलरवाला पडला सकाळी, तर याचा नाहक त्रास, याचा नुकसान झाला, त्याची भरपाई कोण करणार? सी टी पी एस करणार आहे? एवढा मोठा पॉवर प्रोजेक्ट आहे, आशिया खंडातला दुसऱ्या नंबरचा पॉवर पॉवर प्रोजेक्ट आपल्याकडे आहे आणि ही दुर्दशा, त्यांच्याकडे डागडुगीची करायला पैसे नाही आहे.
ए सीमध्ये बसून नुसते आदेश देतात आणि हे कोण पाहणार आहे? इंजिनियर कशासाठी आहे? सिव्हिलचे इंजिनियर तुमच्यापाशी कशासाठी आहे? हे कोण पाहणार आहे? तरी त्यांना पंधरा दिवसाचं माझं निवेदन आहे, पंधरा दिवसात त्यांनी तात्काळ या रस्त्याची डागडुगी करावी आणि तो पंधरा दिवसाच्या नंतर सी टी पी एसचं एकही वाहन मी या ठिकाणून जाऊ देणार नाही.